हॅलो फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे वड्याची आमटी. आपण या ठिकाणी वड्या कशा बनवायचे हे बघूया. वड्या बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेलं आहे बेसन पीठ. बेसन पीठामध्येच मी हळद, तिखट, कोथिंबीर, लसूण आणि मीठ हे सर्व मिक्स करून त्यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून मी असा छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आणि ह्या पिठाच्या गो आणि याच्या आपण छोट्या छोट्या आकारामध्ये अशा प्रकारे वड्या बनवून घेऊया. वड्या अशा प्रकारे पातळ अशा बनवायच्या आहेत, त्यामुळे त्या पटकन शिजल्या जातात आणि छानही लागतात. या पिठापासून गोल असे गोळे बनवून काही ठिकाणी याला गोळ्याची आमटी देखील म्हणतात. या ठिकाणी आपल्या सर्व वड्या बनवून झालेल्या आहेत. आता आपण आमटी बनवून घेऊया. कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकले. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, कांदा छान असा परतून घेतला. त्यामध्ये थोडेसे मीठ घातले. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर परतला जातो. त्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट घातली. त्यानंतर यामध्ये टोमॅटो घातला. टोमॅटो घातल्याच्या नंतर यामध्ये हळद, तिखट, मसाला आपल्याला जे हवे असतील ते मसाले आपण टाकू शकतो. हे सर्व छान असं परतून झाल्यानंतर आपण यामध्ये पाणी घालून घेऊया. यानंतर यामध्ये जाडसर असे शेंगदाण्याचे वाटण घातलेले आहे. याला छान अशी उकळी येऊन द्यायची. हे बघू शकता, छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण बनवलेल्या सर्व वड्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. हे आपण शिजवून घेणार आहोत. वड्या चांगल्या शिजेपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. या ठिकाणी वड्या छान अशा शिजलेल्या आहेत. बघू शकता, छान अशी आमटी तयार झालेली आहे. ही आमटी खूप छान लागते. कधी भाजीला काय करावं असा प्रश्न पडला असेल तर ही आमटी नक्की करून बघा, तुम्हाला देखील आवडेल. आपल्या किचनमध्ये अवेलेबल असलेल्या कमीत कमी साहित्यापासून तयार होणारी ही आमटी आहे आणि झटपट अशी तयार होते आणि अतिशय टेस्टी लागते. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.